नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एकशे त्रेचाळीस विधानसभा डॉक्टर सेलतर्फे भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हाध्यक्ष, माजी आमदार व All India Chemist and Druggist असोसिएशनचे अध्यक्ष जगन्नाथ अप्पा शिंदे यांच्या पंच्याहत्तरव्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधत मोफत महाआरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी शिबिराचा लाभ घेतला. डोंबिवली पश्चिम, गंगाराम भोईर बिल्डिंग, गुप्ते रोड येथे डॉक्टर संचिता चिलप यांच्या शौर्य क्लिनिक दवाखान्यात हे शिबिर यशस्वीरित्या संपन्न झाले. यावेळी एकशे त्रेचाळीस विधानसभा डॉक्टर सेल अध्यक्ष म्हणून डॉक्टर संचिता चिलप यांची निवड करण्यात आली. उपस्थितांनी डॉक्टर संचिता चिलप यांचे अभिनंदन केले व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. शिबिर संपन्नतेसाठी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष गोवर्धन भोईर, डोंबिवली शहर सरचिटणीस मिलिंद भालेराव, डॉक्टर सेल जिल्हा अध्यक्ष डॉक्टर विनय पाटील, सोशल मीडिया जिल्हा अध्यक्ष प्रसन्न अचलकर, ओबीसी सेल अध्यक्ष शशिकांत म्हात्रे तांडेल, राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हा सरचिटणीस निमेश पाटील, युवक अध्यक्ष शशिकांत म्हात्रे यांचे शिबिर यशस्वीतेसाठी मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर अध्यक्ष सुरेश जोशी, डॉक्टर विनय पाटील, डॉक्टर सेल अध्यक्षा डॉक्टर संचिता चिलप, गोवर्धन भोईर, शशिकांत तांडेल, कुणाल जोशी, मिलिंद भालेराव, दीपेन जोशी, राजेश गुजर, निमेश पाटील, अश्वजित काठे, निवृत्ती भागडे, प्रसन्न अचलकर, सुरेश शेट्टी, निलेश पदुयेकर, जिगर पाठक, मंगेश जाधव, श्रीकृष्ण कापडे आदी कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
मी डॉक्टर संचिता चिलप. आज माझ्या क्लिनिकमध्ये, शौर्य क्लिनिकमध्ये आपण आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. त्या कार्यक्रमासाठी मदत करणारे आपले जिल्हाध्यक्ष अ, श्री अप्पा जगन्नाथ अप्पासाहेब अ, यांनी आपल्याला खूप मदत केली आहे. त्याचबरोबर विधानसभा अध्यक्ष सुरेश जोशी यांनी उपस्थिती दाखवून आपणास खूप मदत केली आहे. तसेच डॉक्टर सेल अध्यक्ष विनय पाटील सर यांनी आपल्याला मेडिसिन आणि कॅम्पसाठी खूप हेल्प केली आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमास उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करते. धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कल्याण डोंबिवली जिल्हा यांचे अध्यक्ष माननीय जगन्नाथ आप्पा शिंदे हे आपल्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व कार्यकर्ते हे त्यांच्या वाढदिवसाचा एक सप्ताहच आयोजित करत असतो, अभिनव उपक्रम राबवत असतो आणि त्या प्रकारे आम्ही त्यांचा वाढदिवस साजरा करत असतो. रक्तदान शिबिर हे चोवीस तारखेला मोठ्या प्रमाणात घेण्यात आलं. पंचेचाळीस हजार युनिट बॉटल्स हे माननीय आप्पा आप्पांच्या वाढदिवसानिमित्त गोळा करण्यात आले. तसंच आरोग्य शिबिर आज सव्वीस जानेवारी रोजी इथे डोंबिवली येथे आयोजित करण्यात आले आहे. या आरोग्य शिबिरामध्ये रुग्णांचा मोफत तपास आणि मोफत औषध वाटप ठेवण्यात आलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एकशे त्रेचाळीस विधानसभा डोंबिवलीचे अध्यक्ष माननीय सुरेश जोशी साहेब यांचे याच्यामध्ये बहुमोल सहकार्य मिळालं. डॉक्टर संचिता पाटील यांच्या दवाखान्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. त्यासाठी सर्वांनी उपस्थिती दाखवली आणि पेशंटचा पण चांगला प्रतिसाद मिळाल्यामुळे सर्वांचे खूप खूप आभार. धन्यवाद.
आपल्या भारताचा गणतंत्र दिवस फार उत्साहितपणे डॉक्टर विनय पाटील साहेब आणि गोवर्धन भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली व आपले अध्यक्ष एकशे त्रेचाळीस विधानसभा सुरेश जोशी साहेब यांच्या सूचनेनुसार कार्यक्रम व्यवस्थित पार पडला, चांगला प्रतिसाद मिळाला. त्याबद्दल ह्याच निमित्ताने डॉक्टर संचिता चिलप यांची एकशे त्रेचाळीस विधानसभा अध्यक्ष म्हणून डॉक्टर अध्यक्ष म्हणून नेमणूक करण्यात आलेली आहे.
चिलप. डॉक्टर सेला अभिनंदन.
अभि त्यांचा आम्ही सर्वांनी मिळून अभिनंदन केलेलं आहे.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.